महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सुनेसोबत असलेल्या अनैतिक संबंधात अडसर येणाऱ्या मुलाचा गळा दाबून खून केल्याची घटना अक्कलकुवाच्या मंडारा येथे घडली आहे. याबाबत मयत मुलाचा बाप आणि पत्नी विरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुखलाल वसावे असं मयताचं नाव असून ते बत्तीस वर्षांचे होते. गुन्हा दाखल झालेल्या संशयितांमध्ये ईश्वर वसावे आणि मयताची पत्नी यांचा समावेश आहे. पोलीस सूत्रांनुसार सुखलाल यांची पत्नी आणि सुखलालचा बाप यांच्यात अनैतिक संबंध होते. या संबंधांना सुखलाल अडसर येत असल्यानं त्याचा काटा काढण्याचं दोघांनी ठरवलं. चोवीस मार्च रोजी घरात कुणी नसताना दोघांनी सुखलाल याचा गळा दाबून खून केला. त्यानंतर त्याच्या मृत्यूचा बनाव रचला. सुखलालच्या अचानक मृत्यूनं सगळेच हैराण झाले. मात्र संशयितांनी गावातील लोकांना आणि नातेवाईकांना त्याच्या छातीत दुखत असल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. याबाबत मैताच्या आईनं फिर्याद दिल्यानं दोघांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा तपास अक्कलकुवा पोलीस ठाण्याचे सहाय्यक तपास अधिकारी योगेश चौधरी करत आहे. दरम्यान अलीकडेच अनैतिक संबंधातून होणाऱ्या हत्येच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.